हाय हॅलो नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीने बनवलं जाणारं वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर इथे वांगी घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. वांगी किडके असतात त्यामुळे बघूनच घ्यायचं आहे. तर सुरीच्या साहाय्याने थोडंसं टोचे मारून घेत आहे, मधून कट करून घेतलेलं आहे. सर्वच वांगी कट करून घेणार आहे. इकडे गॅसवरती कढईमध्ये थोडंसं तेल टाकून वांगी भाजून छान घ्यायचं आहे. झाकण ठेवून झाकण अधूनमधून उघडून चेक करायचं आहे वांगे भाजलेत की नाही. आता इकडे व्यवस्थित असे वांगे भाजलेले आहेत. तुम्ही डायरेक्ट गॅसवरती पण वांगे भाजू शकताय. तर याची साल आता काढून घेऊ. तर तुम्ही पाहू शकताय याची साल आपोआप निघत आहे. याचाच अर्थ वांगी छान असे भाजलेले आहेत. आता चमच्याच्या सहाय्याने थोडंसं मॅश करून घेत आहे. इकडे गॅसवरती कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल जास्त लागत नाही. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे, त्यानंतर पातीचा कांदा कट केलेला आहे तो टाकून घेत आहे. दुसरा पण थोडासा टाकणार आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर हिरवी मिरचीचा ठेचा लसूण घालून केलेला आहे तो टाकलेला आहे. कट केलेली कोथिंबीर छान परतून घ्यायचं. आता जास्त कांदा लालसर होऊ द्यायचा नाही. चिमूटभर हळदी पावडर, काळं तिखट छान मिक्स झालेलं आहे. चवीपुरते मीठ, कांद्याची पात कट केलेली, स्वच्छ धुवून कट केलेली आहे ते टाकलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर वांगी मॅश केलेली आहेत ते टाकून घेत आहे.
ते पण छान मिक्स करायचं आहे. सर्वात शेवटी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. कूट टाकल्यामुळे पण छान होतं वांग्याचं भरीत. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आपल्या इथं वांग्याचं भरीत तयार आहे. गॅस बंद करायचा. आता आपण रोडगा बनवण्यासाठी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. पाणी टाकून छान मळून घ्यायचं आहे. आता इकडे मळून झालेला आहे. तर रोडगा छोटासा असतो, त्यामुळे त्यातला छोटासा गोळा घेतलेला आहे. हातावर पण थापू शकताय. मागच्या व्हिडिओमध्ये मी हातावरच थापून दाखवलेला आहे, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तुम्हाला पाहायचं असेल तर. तर त्यातला छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याखाली थोडंसं पीठ टाकायचं. एका हातानेच हलकंसं थापून घ्यायचं आहे. तर इथे आपला एक रोडगा तयार झालेला आहे. याच पद्धतीत दुसरे रोडगे बनवून घेणार आहे. इथे आपले रोडगे बनवून तयार झालेत. इकडे गॅसवरती तवा गरम झालेला आहे, त्यावरती रोडगा व्यवस्थित असं दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं आहे. तर याला पाणी लावायचं. तर पाणी थोडंसं सुकल्यानंतर पलटी करून घ्यायचं आहे. आणि दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं.
तर इथे आपला रोडगा भाजून तयार झालेला आहे. तर बाकीचे रोडगे पण भाजून घेणार आहे. एका वेळेस दोन रोडगे पण भाजू शकताय. इकडे आपले रोडगे पण तयार आहेत आणि वांग्याचं भरीत पण तयार आहे. ताटामध्ये आपण बनवून घेतलेले रोडगे ठेवलेले आहेत, त्यावरती वांग्याचं भरीत लावायचं आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी लागणारा खंडोबाचा नैवेद्य इथे तयार आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीत नक्की करून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.